शुभ सकाळ. दोन दिवस झाले पाऊस पडतोय. सकाळचे सात वाजलेले आहेत. आज मात्र स्वच्छ प्रकाश पडलेला आहे, पावसाची काही शक्यता नाही. आणि म्हटलं आज काहीतरी तुम्हाला दाखवावं, मग आज थेट घेऊन आलो आहे मी. कोणती कोणती झाडं लावलात, कशी लावल्यात, ती कशी कधी फळं देतात, त्याबद्दल मी माहिती सांगतो. हे आपलं आंब्याचं झाड आहे, दोन वर्ष झाले हे लावले. इथं हे जांभळीचं झाड आहे, हे आमच्या काकांनी आणलं होतं. जवळजवळ तीन वर्ष झाले लावलेलं. याला यावर्षी फळ धारणा झाली होती, म्हणजे सगळी नाही पण दोन चार घड आळे घड आले होते या झाडाला. पण पुढच्या वर्षी नक्कीच याला जास्त फळ येईल. इथं परत आंबा आहे, हा आंबा आहे, आंब्याची झाड जास्त आहे. इथं आपण लिंबोणी लावलेली आहे, तिला पण बार आलेला आहे थोडा थोडा. त्यानंतर हे पण आंब्याचं झाड आहे. हे सध्या ही गावठीच झाडं लावली होती, रायवळ आपली, त्याला कलम केल्यानंतर हे पण आंब्याचं झाड आहे. इथं हे परत लिंबोणीचं झाड आहे. इथं हे मोठं झालं झाड लिंबोणीचं, याला दोन वर्ष झाले. हे काय पाहू शकता, लिंब आलेले आहेत याला. म्हणजे ग घरात घराजवळ सगळं आपल्याला हा आपल्या शेतातच सगळं उपलब्ध होईल या अपेक्षेने सगळी झाडं लावली जातात. आमचे बंधू मुंबईवरून झाडं आणतात, काही झाडं आपण इथं घेतो, लावतो. हे बघू शकता ॲपल बोर आहे, याची छाटणी कालच केलेली आहे. याला पण बार लागला होता, भविष्यात याला चांगल्या फळाची अपेक्षा आहे. ही इथं आपलं सीताफळीचं झाड आहे. इथं हे उमराचं झाड आहे, मोठं झाड आहे. हे आजोबांच्या काळातले त्यांनी लावलं होतं. याच्याच बाजूला आबो आजोबांनी ना आंब्याचं पण झाड लावलं होतं, त्याला खोबरे आंबा म्हणायचो आम्ही. ते झाड तोडलं आता, म्हणजे तोडलं म्हणजे ते उभारून गेलं. भरपूर जुनं झाड होतं, तीस पस्तीस वर्षाचं झाड होतं ते. याच्या बाजूलाच होतं, या उमराच्या बाजूलाच होतं. पहिलं असायचं की आजोबांनी झाडं लावायची, मग नातवांनी त्याची फळं खायची. पण जमाना बदलत गेला, नवनवीन झाडं आली. आता स्वतःनीच झाडं लावायची आणि स्वतःनीच फळं खायची, असा जमाना आलेला आहे. पण तो फायदेशीरच आहे, निसर्गासाठी पण फायदेशीर आहे, आपल्या सर्वांसाठी फायदेशीरच आहे. त्यामुळं सर्वांनी एकच प्रयत्न करा, दरवर्षी एक एक झाड लावा प्रत्येक माणसाने, ते वाढवा, जगवा, त्याची फळं खा, म्हणजे त्याचा फायदा पण घ्या, निसर्गासाठी पण ते चांगलंच आहे. त्यामुळं प्रत्येकाने प्रयत्न केलाच पाहिजे, दरवर्षी नवीन नवीन झाडं लावली पाहिजे, नवनवीन प्रयोग केले पाहिजे आपल्या शेतीत, जेणेकरून त्याचा पर्यावरणाला पण फायदा होईल. हे आपलं लिंबोणीचं झाड आहे, लिंबोणीच्या जवळच हे तिसरं झाड आहे, याला पण फळ लागलेलं आहे भरपूर. हे आपलं सीताफळीचं झाड आहे. इथं परत एकदा बघा, शी बघा तुम्ही सीताफळं, सीताफळं आलेली आहे, त्याला चांगलं फळ लागलेलं आहे ते या सीताफळीला. म्हणजे आपल्याला कोणतंच आपल्या शेतात असं झाड नाही का आपल्याला ब सीझन आला आहे आणि आपल्याला कोणतं फळ भेटत नाही. प्रत्येक सीझनला वेगवेगळे फळं भेटतात खायला. सीताफळी चांगल्या प्रकार चांगल्या प्रकारे आहे ना सीताफळी लागलेल्या आहे त्याला. मग आता छोटी आहेत, भविष्यात ते मोठाले होतील, पिकतील, खायला भेटतील. मग हे आम्हीच खात नाही, पाहुणे रावळ्यांना पण वानावळा जातो त्यांना पण ज्यावेळेस ते आपल्या इकडे येतात त्यांना पण ही फळं दिली जातात. बघा सीताफळीचं झाड. रायबा आज बाहेर आला का तू? चल इकडे, वरती नको जाऊ तिकडून. अरे एवढ्या लांब उडी पाहिलंच कर ना. चल चल आता वर. आपलं आंब्याचं झाड आहे, मोठं झाड आहे, याला पण यावर्षी चांगलं फळ लागलं होतं. इथं परत हा आपण आंबा लावलेला आहे. मग हे जवळजवळ चार पाच वर्षाचं झाड आहे, याला पण चांगलं फळ लाग लागलं होतं यावर्षी. परत हे ज अजून एक सीताफळीचं झाड आहे, याला पण चांगलं फळ लागलेलं आहे इथं. म्हणजे जवळजवळ एका प्रकारे तीन तीन चार चार झाडं आपण लावलेलीच आहेत, याला पण फळ लागलेली आहे. हा आपला चिक्कू आहे. चिक्कू दरवर्षी वर्षातून या दोनदा उत्पन्न देतो. आता एक बार येऊन गेला उन्हाळ्याचं. जवळजवळ चिक्कू भरपूर निघतात एका झाडाला, वीस पंचवीस तीस चाळीस किलो चिक्कू निघतात. सगळे असेच आपण घरी खातो, मुंबईला देतो, पाहुणे रावळे आल्यानंतर त्यांना देतो. याला पण आता बार लागलेला आहे. वर्षातून जवळजवळ चिक्कूचं झाड दोनदा उत्पन्न देतं. हे आपलं पेरूचं झाड आहे. म्हणजे प्रत्येक फळाची झाडं आपण लावलेली आहेत आणि त्याचा आनंद भेटतो. आनंद भेटतो म्हणजे खायला भेटतात प्रत्येक सीझनला. हे नाही ते, ते नाही ते, प्रत्येक प्रकारची फळं आपण खातो, खायला भेटतात. जवळ या पेरूला पण वर्षातून दोनदा फळं येतं. आता तर भरपूर बार आहे, मोठाले पिकलेले पेरू आहेत. या अशा प्रकारे पेरूचं झाड आहे. ह्याच पेरूच्या झाडाला लगत आहे ना हा वेल गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. वेल वेल हा हा वेल गेला आहे. पॅशन फ्रूटचं झाड आहे. पॅशन फ्रूटचा मला दोन तीन लोकांनी सांगितलं, पॅशन फ्रूटमुळं कॅन्सर किंवा पोटाचे विकार वगैरे या झाडा या झाडाच्या फळामुळं बरे होतात. त्यामुळे ते आमच्या बंधूंनी आणलं होतं मुंबईवरून हे झाड. त्याचा वेल लावला तर त्याचं पण फळं असं हिरवं झालेलं आहे. ते पॅशन फ्रूटचं फळ आहे, अजून पिकलं नाही, ते लाल लालसर होतं, अजून पिकायला टाईम आहे, पण त्याला पण भरपूर फळ लागलेलं आहे. ते सगळं पॅशन फ्रूटचं फळ आहे.
हे पेरचं झाड आहे, याला पण चांगलं फळ लागलं होतं मागच्या महिन्यात आणि खायला पण हे अतिशय मस्त आणि खायला स्वादिष्ट लागते. जवळ एकच वर्ष झाले हे लावलेलं. इकडे परत लिंबूनी आहे. हे आतून गुलाबी कलरचा पेरू असतो त्या प्रकार त्या त्या पेरूचं झाड आहे. हे पण चांगलं मोठं झालं आहे. इकडे पण दुसरा पेरू या. इकडे या बाजूला परत अजून एक चिकूचं झाड आहे. इथं आपली केळी आहे, तीन केळी तीन चार केळी लावलेले आहेत. इकडं हे नारळाचं झाड आहे, याला अजून फळ नाही आलं. नारळाची जवळजवळ चार पाच झाड आहे आपल्याकडं. जवळजवळ आपण मला आठवतंय दहा एक वर्ष झाले आपण नारळ हा विषय विकत घेतलाच नाही. आणि घरचीच फळझाडं आहे सगळी. हे नारळाचं झाड आहे, उंच वाढले सगळं. मग इकडं पाठीमागं घराच्या याल तर मग इकडं हे आंब्याचं झाड आहे, केशर हापूस इथं झाड तुम्हाला माहीतच आहे. पण याच्यापेक्षा सुद्धा ह्या झाडाचं तो फळ तुम्ही खाल्लं ना मग केशर हापूसपेक्षा पण भारी आंबा आहे असं म्हणजे मला तरी वाटतं. आणि यावर्षी या झाडांनी जवळजवळ साठ ते सत्तर किलो आंबे दिले होते. मोठं झाड आहे. पाठीमागच्या साईडला परत इकडं आपला इकडं पण नारळ आहे घरा घराच्या पाठीमागं. इकडं आपलं रामफळाचं झाड आहे. रामफळा रामफळाला पण फळं येऊन गेलेली आहेत. आता परत बार लागलेलं आहे नवीन. हे आपलं फणसाचं झाड आहे. बरेच दिवस झालं फणसाचं झाड येत नव्हतं, पण या वर्षी लावलं आहे बंधूंनी. आता बऱ्यापैकी मोठं झालं आहे आणि जगलं आहे ते झाड. तुम्हाला घराच्या पाठीमागून येतो. म्हणजे प्रत्येक सीझनला आपल्याला कोणतं ना कोणतं फळ खायला भेटतंच. मग त्याच्यात चिक्कू असेल, आंबा असेल, लिंब असेल, नारळ असेल, सीताफळ असेल, पेरू असेल, प्रत्येक प्रत्येक फळ भेटतं प्रत्येक सीझनला. मग इकडं परत आंबा आहे, इथं जांभळी आहेत दोन मोठमोठ्या झालेल्या घराच्या बा बाजूच्या परिसरात. इथं मित्रांनी दिलेला चाप आहे, त्याचाही सुगंध पूर्ण परिसरात आहे ना असा दरवळत राहतो. इथं पुन्हा एकदा सीताफळीचं झाड आहे, आंबा. इकडे घरामागच्या पाठीमागं पुन्हा एकदा इकडे सीताफळीचं झाड आहे, इकडं रामफळाचं झाड आहे, पाठीमागं पण केळी आहेत. अशा प्रकारे सगळ्या झाडांची लागवड केलेली आहे. जवळजवळ दरवर्षी आपण नवीन काही ना काही लावतच राहतो आणि याचा आपल्याला फायदा पण होतो, आपल्यालाही होतो प्रत्येक प्रकारची फळं पण खायला भेटतात आणि निसर्गाचं पण सौंदर्य आपल्याकडून राखलं जातं आणि त्याचा आनंद भेटतो. निसर्गाला गरज आहे झाडांची. झाडांमुळे निसर्ग खुलून दिसतो, वातावरण चांगलं राहतं आणि प्रत्येकाने ही जबाबदा जबाबदारी उचलली पाहिजे. वर्षाला प्रत्येकाने एक झाड लावलं पाहिजे. फक्त लावायचं काम नाही केलं पाहिजे, पण ते झाड जगवलं पण पाहिजे. ही सा हा सगळा आपला बगीचा आहे. मग प्रकारे आपण सगळी झाडं लावलेली आहेत. प्रत्येक झाड प्रत्येक सीझनला फळ देतं आहे, ते आपण खातो आहे, आपल्या पाहुण्यांना पण भेटतात, मुंबईकर मंडळीला पण जातात. त्यामुळं आपल्याकडून निसर्गाचं एक वातावरण निर्मिती पण केली जाते. निसर्गात निसर्गासाठी आपल्याकडून काहीतरी केलं जातं. हे मीच नाही, प्रत्येकाने केलं पाहिजे. प्रत्येक वर्षी झाड लावलंच पाहिजे, लावलंच नाही तर ते जगवलं पण पाहिजे. ही जबाबदारी प्रत्येकाने घेतली पाहिजे. आपल्या स्वतःसाठी लावा, फळझाडं लावा, फुलझाडं लावा, काही ना काही लावा आणि जगवा. धन्यवाद.